नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा नगरपरिषदेत गेल्या वीस वर्षांपासून होतोय कचरा घोटाळा. मुख्याधिकारी आणि तत्कालीन सत्ताधारी नगरसेवक यांची मिलीभगत असल्याचा लोणावळा मनसेचा पत्रकार परिषदेत आरोप. या पत्रकार परिषदेत भंगारवाला बोगस करार बाबू हैदर शेख बरोबर आणि प्रत्यक्ष जागेवर आदेश वंजारी माल विकत घेतोय. कचरा वेचक यांच्याकडे कोणतेही ओळखपत्र नाही. बीव्हीजी कंपनीचा सुरक्षा रक्षकच गांजा दारू पिऊन काम करतोय. पालिकेने भंगाराच्या लिलावाची निविदा का काढली नाही, असे अनेक मुद्दे मनसेने पत्रकार परिषदेत उपस्थित केले आहेत. पाहूया या पत्रकार परिषदेचा वृत्तांत.
मुख्य कारण लोणावळा नगरपालिकेचे काही गैर कामं आहेत, त्याचा पर्दाफाश करण्याकरता आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्यात आली आहे. याच्यात ही सविस्तर माहिती आपले लोणावळा शहराचे अध्यक्ष निखिल भोसले हे आपल्याला देतात.
सरचं स्वागत. आवाज सर्व पत्रकार बंधूंचे सरचं स्वागत. आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचं जे आयोजन केलंय त्याचा मुख्य जो विषय लोणावळा नगरपालिकेचा जो भ्रष्टाचार चालला आहे त्याच्याविषयी आम्ही तुम्हाला माहिती देतोय. भ्रष्टाचार असा आहे की काही दिवसापूर्वी बीव्हीजीचे स्थानिक जे काही कर्मचारी आहेत आपले लोणावळ्यातले स्थानिक लोक, त्यांच्या काही तक्रारी आमच्याकडे अशा आल्या होत्या की आम्ही जे कचऱ्याच्या गाडीवर काम करतो त्याच्यानंतर जे आम्ही आमचं जे पगारात भागत नाही त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त आम्ही जो काय माल गोळा करतो, भंगार असेल किंवा काय असेल, तर आम्ही ते पहिले जाऊन बाहेर विकायचो, त्याच्यावर आम्हाला ते थोडेफार पैसे मिळायचे. त्याच्यानंतर त्यांच्यावर अशी सक्ती करण्यात आली की ते जे भंगार आहे ते तुम्ही नगरपालिका हद्दीतील जो भंगारवाला आहे ते तुम्ही त्यालाच विकलं पाहिजे. तर त्यांचं म्हणणं त्यानंतर असं आलं की आम्हाला बाहेर रेट हा डबल मिळतो, आतमध्ये त्याचा रेट आहे ना हा निम्मा निम्मा केला जातो. तर त्यांना विचारलं, त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की ही सक्ती आहे आम्हाला, जर तुम्ही जर हे नाही केलं तर आम्ही तुम्हाला कामावून काढू, असं बीव्हीजीच्या अधिकाऱ्यांनी त्या स्थानिक लोकांना सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही तिथं चौकशीसाठी गेलो, तर तिथं आतमध्ये गेल्यानंतर आत आतमध्ये जाताना एकतर बीव्हीजीला मोठ्या गाजावाजा करून जे टेंडर देण्यात आलं, तिथं एकतर पहिली गोष्ट गेटवर सिक्युरिटी नव्हता. ज्या गाड्या आत जातात, ज्या गाड्या बाहेर येतात त्याची एंट्री झाली पाहिजे होती, ती झाली नाही. आतमध्ये गेलो आम्ही, कॅबिनमध्ये बसलो, कॅबिनमध्ये कर्मचारी उपस्थित नव्हते. उपस्थित नसताना परत आम्ही गेल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटानंतर काही लोक आले, ते विचारणा करायला लागल्यानंतर आम्ही त्यांना विचारलं की इथं काय चाललंय, तर त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं तिथं सीसीटीव्ही. आम्ही त्यांना विचारलं सीसीटीव्ही चालू आहेत का, तुमचे प्रिंटर चालू आहेत का, तर ते आम्हाला तिथं सगळं बंद दिसलं. त्याच्यानंतर आम्ही अधिकाऱ्यांशी बोलणं केलं. अधिकाऱ्यांशी बोलणं केल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आलं की आम्ही आता ते करून घेतोय. मग एवढा दिवस बंद का होतं? त्याच्यानंतर आम्ही ते झाल्यानंतर आम्ही पाठीमागच्या साईडला गेलो तर तिथं आम्हाला एक शेड दिसलं. मग ते शेड कुणाचं आहे तर तिथं विचारणा केल्यानंतर ते कळालं की तिथं तो एक भंगारवाला बसलाय. मग तो भंगारवाला माल कोणाचा घेतो, किती घेतो, गाड्या किती येतात, किती बाहेर जातात, याची एंट्री कुणाकडेच नाहीये. त्याची सविस्तर माहिती जी पाहिजे ते आमचे प्रवक्ते तुम्हाला देतील.
येथील कचरा डेपोमधील जो मोठ्या प्रमाणे कचऱ्याचा जो भ्रष्टाचार चालू आहे त्या संदर्भात महाराष्ट्र निर्माण सेना लोणावळा शहराची पत्रकार परिषद होती. भ्रष्टाचार असा आहे की लोणावळा नगर परिषदेने एक पाचशेच्या स्टॅम्पवर वरती नोटरी करारनामा करून संबंधित भंगारवाल्याला त्या ठिकाणी रुजू केलेला आहे. पण संबंधित भंगारवा भंगारवाला ज्याच्या नावाने डॉक्युमेंट झालेला आहे तो भंगारवाला तिथे हयात नसताना तयस्य व्यक्ती त्या ठिकाणी येऊन धंदा करत आहे आणि लोणावळा नगर परिषदेच्या हद्दीमध्ये येणारा कचरा, उदाहरणार्थ भंगार, बाटल्या, प्लास्टिक, रद्दी हा तो भंगारवाला अल्प दरामध्ये विकत घेतो आणि बाहेर चांगल्या दरामध्ये विकतो आणि लोणावळा नगर परिषदेची आणि लोणावळा नागरिकांची या ठिकाणी फसवणूक होत आहे असं आमचं या ठिकाणी म्हणणे आहे. पहिली गोष्ट तर आम्हाला हा करारनामा मान्य नाही की नगर शासकीय कामामध्ये कुठल्याही गोष्टीची निविदा निघाल्याशिवाय कुठलाही माल हा शासकीय जागेमधून बाहेर जाऊ शकत नाही, पण लोणावळा नगर परिषदेच्या हद्दीमधून हा माल राजरोसपणे जातो आणि त्याला जबाबदार लोणावळा नगरपालिकेचे संबंधित सी ओ अधिकारी आणि सी ओ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वीस वर्षापासून हा भ्रष्टाचार चालू आहे. त्याबरोबर जे वीस वर्षापासून जे सत्ताधारी लोकप्रतिनिधी नगरसेवक होते त्यांचाही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती हात आहे.
कशा पद्धतीने उघडकीस आला?
वाहनं आहेत त्याच्यावरती जे ड्रायव्हर म्हणून काम करतात, स्थानिक ड्रायव्हर म्हणून जे काम करतात त्या ड्रायव्हर लोकांनी आमच्याकडे या ठिकाणी तक्रारी केल्या होत्या की आम्हाला जो माल या ठिकाणी भंगार म्हणून आम्ही जमा करतो आणि तो बाहेर जो विकत होतो त्याच्यामधून आम्हाला चहा पाणी म्हणून काही पैसे भेटायचे, ती रक्कम तो माल आम्हाला नगरपालिकेच्या आवारामध्ये जाऊन जो संबंधित भंगारवाला ठेवलेला आहे त्यालाच विकण्याची सक्ती केली गेली आणि तो माल आम्ही त्याला त्यांना विकला न विक नाही विकला तर आम्हाला कामावरून काढण्याची धमकी देण्यात आली.
काय इथे जे
आणि हा या तक्रारी आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पाहणी केली असता पहिल्या दिवशी पाहणी केली असता तर बीबीजी कंपनीचा एकही सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी कार्यरत नव्हता आणि दुसऱ्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी पाहणी केली असता बीबीजी कंपनीचा सुरक्षा रक्षक हा गांजा पिऊन त्या ठिकाणी ड्युटी करत होता हे त्यांनी स्वतः कबूल केलेलं आहे. तसं संबंधित व्हिडिओ मी आपल्याला दाखवलेला आहे.
काय?
आहे की आजपर्यंत वीस वर्षापासून जो भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे संबंधित भंगारवाल्यांनी जो माल आजपर्यंत लाख रुपयाचा माल असो, दोन लाखाचा असो, जो माल विकलेला आहे महिन्याकाठी, दिवसाकाठी, त्या मालाचं संपूर्ण उत्पन्न हे नगर परिषदेमध्ये जमा करावं, त्याचं स्टेटमेंट नगर परिषदेने आम्हाला दाख दाखवावं आणि संबंधित घोटाळ्यामध्ये जे सर्व ज्या सर्वांच्या हाताने हा घोटाळा झालेला आहे, जे मागचे वीस वर्षापूर्वीचे सत्ताधारी असतील, संबंधित सीओ असतील, संबंधित अधिकारी असतील, यांच्यावर योग्य पद्धतीने कारवाई करण्याची आम्ही उच्चस्तरीय अशी मागणी या ठिकाणी करणार आहोत. लोहा नगर परिषद झालेलं आणि हा भ्रष्टाचार बारीक नाहीये, हा भ्रष्टाचार खूप मोठा आहे आणि सिवनच्या म्हणण्यानुसार हा वीस वर्षापासून चालू आहे. बरोबर.
आत्ताच या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये लोणावळा नगरपालिकेने कचरा डेपो संदर्भात केलेला भ्रष्टाचार ही माहिती सविस्तर या ठिकाणी देण्यात आली. यावेळेस लोणावळा नगरपालिकेचे नवनिर्वाचित मुख्याधिकारी लोणावळ्यामध्ये आले तर सगळ्यात मोठा त्यांच्यावरती तोच आरोप करण्यात आला होता की हे कचरा डेपो हे याचं ते टेंडर जे काढले त्या ह्या टेंडरवरूनच लोणावळ्यातल्या सगळ्या नागरिकांनी त्यांना विरोध केला होता की शिवसाहेब तुम्ही लोणावळ्याचे लोणावळ्याची वाट लावण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलेले आहे. तेव्हाच सगळ्या नागरिकांनी विरोध केला होता. पण त्यांची ती त्या टायमाला त्यांना ह्या ठिकाणून हे निवृत्त पण करण्यात आले होते, पण पुन्हा ते आले. ते पुन्हा आले, कसे आले, कुणी आणलं त्याची पण सखोल माहिती घेणं गरजेचं होतं. पण आता मी थोडक्यात इथं विषय मांडतो की आपण सगळ्यांनी आमचे सगळं म्हणणे ऐकून घेतलं पत्रकारांनी, त्याबद्दल मी त्यांचं त्यांचं शतश आभारी. तसेच आमचे मनसेचे जे काय आता इथे कार्यकर्ते पदाधिकारी आले त्यांचे शतश आभारी.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.